आरोग्य विभागाने सादरीकरण केलं आणि याबाबतची संपूर्ण माहिती काल मुख्यमंत्री महोदयांनी कोल्हापूरला सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि दोन्ही या विभागाच्या मंत्र्यांनी, म्हणजे मी वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि आबिटकर साहेब सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री म्हणून तुम्हा सर्वांना याची ब्रिफिंग द्यावं अशी सूचना त्यांनी करण्यात आलेली होती. आपल्याला माहिती आहे की जगामधील अनेक देशामध्ये ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस HMPV हा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. वास्तविक हा 2001 साली नेदरलँड या देशात हा आढळला होता. हा एक तीव्र श्वसन संबंधित हा व्हायरस आहे. आपल्याला माहिती असेल की 5 रुग्ण आपल्या देशामध्ये आढळलेले होते, त्यापैकी एक रुग्ण बरा होऊन गेलेला आहे, त्याला डिस्चार्ज झालेला आहे. म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून याची फक्त काळजी, ज्यांना सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार आहेत, 5 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलांना आणि 65 वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना, त्यांना अनेक आजार आहेत, यांनी आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापूर्वी कोविडशी सामना केलेला आहे. आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी तितकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे. आणि आपला देश असा आहे की ज्यांनी पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं कुणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आता बोलतील, ज्या ज्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल, नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठी जे आव्हान असेल, याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्र. आमचे जिथे जिथे शासकीय महाविद्यालय आहे तिथे तिथे फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की 3000, 4000, 5000 सुद्धा OPD अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांची फार मोठी गर्दी होती. त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. कारण हा जर संसर्गजन्य असेल तर अनेकांना खोकला, सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडंसं विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मला वाटते आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व अधिष्ठातांना PCद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं. आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारे असतील, आयुक्त असतील, यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागाने सुद्धा घेतलेला आहे. मी आबिटकर साहेबांना विनंती करेन की सार्वजनिक आरोग्य विभागानं आता जी कारवाई केलेली आहे त्याबद्दलची माहिती द्यावी.
सगळेजणच HMPV या व्हायरसच्या बद्दल, HMPV या व्हायरसबद्दल
सर, हातात घ्या.
का आणि त्याचबरोबर सार्वजनिक काळजी या सगळ्या गोष्टीने थोडीशी आपण सगळेजण थोडीशी धास्तावलेलो आहोत. आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हा सर्वांना सूचित केलं की आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची एक प्रेस घ्यावी आणि सगळ्याच मीडियाला सुद्धा याबद्दलची वस्तुस्थिती सांगावी. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला की कोरोनासारख्या एका अत्यंत अशा अडचणीच्या विषाणूला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सामोरं जाऊन आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने आपली प्रतिकारशक्ती अधिक मजबूत केलेली आहे. त्यामुळे हा विषाणू जो आहे हा विषाणू आपल्यासाठी फारसा महत्त्व म्हणजे फारसा इतका गंभीर घेण्यासारखा नाही, परंतु तरीही काळजी घेणं, अत्यंत चांगल्या पद्धतीने पेशंट्सला सुद्धा योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंट्स देणं, यासाठी आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाचे जे सगळे निर्देश असतील त्या सगळ्या निर्देशाला अनुसरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. बेंगलोरला एक पेशंट आढळला, बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली. तामिळनाडूला पेशंट आढळला, परत आपण अस्वस्थ झालो. मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झालेलं सुद्धा आयडेंटिफाय झालेल्या पेशंटला सुद्धा आपण थोडे आणखीन अस्वस्थ झालो. मला माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळे आपण सगळेजण अस्वस्थ झालो अशी सुरुवात आपण केली. आता बेंगलोरचा पेशंट असेल, नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काही चीनला गेलेला नव्हता. त्याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडे जगभरामध्ये अस्तित्वात आहे, परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे. विशेषतः मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की ICMRनं ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी 2024 ते डिसेंबर 2024 पर्यंत संभाव्य HMPVच्या विषाणूंची 8052 नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या. या सगळ्या चाचण्यांच्या मध्ये VRDLच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण 172 पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या. फेब्रुवारी 2024 ते डिसेंबर 2024 मध्ये हे सर्व प्रकरणं सौम्य होती आणि त्याप्रमाणे याला कुठल्याही पेशंटला ॲडमिट न करता सुद्धा यातला कुठलाही पेशंट न दगावता सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने ते बरे झाले. हो, हे सांगण्याचा उद्देश असाच आहे, हा आजार नवीन नाही आहे किंवा याच्यामुळं फार मोठा धोका होतो अशातला भाग नाही आहे. फक्त काळजी घेणं, सुरक्षित पद्धतीनं त्याच्यावरती उपचार करणं आणि आपण सगळ्यांनी सुद्धा, माझी सर्व मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुद्धा याबाबतची वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगू. मग अशी मी काही टीव्हीवरती बघितलं, विलगीकरण करणार काय, कोरोनासारखे मास्क लावणार काय, अशा अनेक प्रश्नांना आपण सगळेजण आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय, तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणा विचारताय, परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही. केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळामधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. फक्त माझी मीडियाला विनंती इतकीच आहे, याची वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे. विशेषतः एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेला कोरोनाच्या पिरियडमध्ये काम करत होतो त्यावेळेला सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार पेशंटला आपण खूप मोठं गमावतो, असं होऊ नये. आपण सगळ्यांनी सुद्धा याच्यामध्ये तर भीती नाही आहे, फक्त जिथं प्रतिकारशक्ती कमी असताना एखादा पेशंट असेल, म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल, निमोनियाच्या आधारातला एखादा पेशंट असेल, तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी आणि ह्या आजारामध्ये असणारी वस्तुस्थिती सांगून आपल्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे काही काम केले जाते त्या कामाला सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आदरणीय मुश्रीफ साहेब येत आहेत. राज्याच्या आमच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर येत आहेत. आमचे सेक्रेटरी, नवीन सचिव आणि सहसचिव सर्व जण इथं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं ही विनंती जी केली गेली ती फक्त या प्रकरणातली वास्तविकता आपणा सर्वांना समजावी यासाठी केलेली आहे. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण टीम याबद्दल कार्यरत आहे. योग्य ती SOP आपण डिक्लेअर करतोय आणि त्याप्रमाणे सर्वच्या सर्व लोक खाली सुद्धा त्याचा अधिक चांगल्या पद्धतीने अंमल करतील. आपल्याकडे सुदैवानं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे की ज्या स्ट्रक्चरचा उपयोग केल्यानंतर निश्चितपणे प्रत्येक माणसाला योग्य त्या पद्धतीचं आवश्यक असणारं मार्गदर्शन देण्यासाठी खूप चांगली विंग आपल्याकडे जी तयार आहे त्या सगळ्या विंगचा उपयोग आपण करूया आणि या एकूण आजाराचा जो काही अनावश्यक आपण भीती बाळगतोय ती अनावश्यक भीती न बाळगता जे पेशंट्स असतील त्यांना राईटली ट्रीट करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशी मी विनंती आपण
प्रेझेंटेशन केलं तर त्यामुळे काय हॉस्पिटलना किंवा यंत्रणा आहे त्यांना काय निर्देश देण्यात आले?
सर, हिंदी में पहले ब्रीफ कर दीजिए. सर, नेमकी लोकांनी काळजी काय घ्यावी? ब्रीफ करू द्या ना, नंतर प्रश्न उत्तर घ्या.
आज जे प्रेझेंटेशन केलं त्याच्यामध्ये निर्देश काय देण्यात आले?
आणि आतापर्यंत राज्यातल्या डिस्ट्रिक्ट मध्ये काय काय परिस्थिती आहे त्याचं आम्हाला मिळालं तर that will be great.
तर माननीय मंत्री महोदया च्या परवानगीने मी निपुण विनायक ते जे प्रश्न उपस्थित झाले आहे याच्याबद्दल थोडासा खुलासा भारत सरकारच्या पातळीवर, राज्य शासनाच्या पातळीवर काय केला जातोय, ज्यांनी ते आपला प्रश्न क्लॅरिफाय होईल. पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा हा आहे की श्वसन संसर्गाची वाढ झाली चीनमध्ये, इथून हे सगळं प्रकरण सुरू झालं आहे. याच्यावरती JMG असते, जॉईंट मॉनिटरिंग ग्रुप केंद्र शासनामध्ये, त्यांनी बैठकीमध्ये ज्याच्यामध्ये सगळे तज्ज्ञ असतात, ICMR, AIIMS Delhi, त्या सगळ्या तज्ज्ञांनी याचं विश्लेषण करून सांगितलं की ही जी वाढ आहे ही अनैसर्गिक नाही. म्हणजे एव्हरी इयर हिवाळ्यामध्ये ही जी वाढ होतो आपल्याला रेस्पिरेटरी इलनेसेसची, ती तशीच आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. दुसरा, जरी हे केसेस झाले ते कशामुळे झालेले असावे? ह्युमन मेटान्युमो व्हायरसचं नाव तर आता येतोय, पण हे सगळे प्रकरण त्याच्यामुळे आहे असं नाही. इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे, रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस नावाचा विषाणू आहे. असे वेगवेगळे विषाणू हिवाळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे सिमटम्स करतात, ते सगळे याला कारणीभूत आहे. आणि हे सगळे जे व्हायरसेस विषाणू आहे हे काही आजचे नाही, पूर्ण जगामध्ये भारतासह अनेकानेक वर्षापासून ते आपल्याकडे आहेत. आता आपण या व्हायरसकडे जाऊया. HMPV हा व्हायरस सगळ्यांनाच ज्ञात आहे. मी परत रिपीट करायला इच्छितो, 2001 पासूनचा तो व्हायरस आहे. 20 वर्षापेक्षा जास्त तो सर्क्युलेशनमध्ये आहे. म्हणजे कुठलाही असं नवीन व्हायरस आला म्हणून भीती असावी असं कुठलाही झालेला नाही आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, HMPV मुळे जे आजार होतो तो सौम्य पद्धतीचा होतो, हे त्यांनी क्लिअर केलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे आपल्याला गंभीर आजार होत नाही. ओनली ते नॅचरलच आहे. जर कोणी इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड असेल किंवा बाळ असेल, वृद्ध असेल, त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. अदरवाईज हा आजार सौम्य असते, ज्याच्यामध्ये फक्त सर्दी, खोकला. आता इथे पण जसं आपण काही लोकांना खोकला वगैरे असते, it is natural flu like symptoms जो याच्यामुळे होतात. हा आजार हवेतील संसर्गातून पसरतो. सेम ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो, क्लोज पर्सनल टच, कोणाचा रुमाल हात लावलेला आपण परत हात लावला, अशा पद्धतीने तो पसरतो. 3 ते 6 दिवस याचा इन्क्युबेशन पिरियड असते. म्हणजे मला जर तो इन्फेक्शन झाला तर 3 ते 6 दिवसानंतर मला थोडा खोकला आणि हे सुरू होईल. हिवाळ्यापासून, म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत ह्याची जास्त, म्हणजे like all such seasonal flu सांगितलं, regularly virus research and diagnostic laboratories आहेत भारतामध्ये 12 आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये NIV त्याच्यातली एक आहे. या सगळ्या लॅबोरेटरीजमध्ये कुठले श्वसनचे आजार झाले तर नियमित त्याची चेकिंग होते की ते कुठले, they check against all viruses की हा इन्फ्लुएन्झा होता का, अमुक होता का तमुक. तर त्यामध्ये मागील एका वर्षामध्ये 8000 पैकी 172 केसेसमध्ये तो HMPV सापडला. याचा अर्थ काय आहे की हे आता अलीकडे केसेस वाढले म्हणून नवीन काय आपल्याला सापडतो हे महत्वाचाच नाही. मागील एका वर्षामध्ये, ते पण विशेषतः फेब्रुवारी वगैरे महिन्यामध्ये जास्त मागे पण सापडला, असे केसेस रेग्युलरली दिसतात.
याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह आपण जे ट्रीटमेंट कुठल्याही फ्लूमध्ये करतो, हायड्रेशन ठेवायची असते, ताप आला तर तापाची गोळी, अँटीबायोटिक्स वगैरे सेल्फ मेडिकेशन लोकांनी घेऊ नये की काही झाला तर अँटीबायोटिक्स वगैरे घ्यावे आणि कुठलाही स्पेसिफिक अँटीव्हायरल याच्यासाठी नाही आहे. आपण याच्या तयारीसाठी या महत्त्वाचा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जी गोष्ट गेली पाहिजे ती अशी की या घडीला काळजीचे कुठलेही कारण नाही. हे फार महत्त्वाचं आहे. लोकांपर्यंत पोहोच करणं, लोकांना आश्वस्त करणं फार महत्त्वाचं आहे. लोकांनी स्वच्छतेचे मूलभूत नियम तर पाळणे कधी पण चांगलं आहे. म्हणजे कोणाला शिंका येत असतील तर त्यांनी रुमाल वापरावा किंवा हॉस्पिटल्समध्ये जे असे पेशंटशी डील करतात त्यांनी ज्या काळज्या घ्याव्यात ते तर आपण केलाच पाहिजे. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लेवलवरती जॉईंट मॉनिटरिंग ग्रुपची मीटिंग झालेली आहे. ते प्रेस रिलीजेस काढतायत नियमित, आपल्याला पण त्याची माहिती आहे. राज्य शासनाकडनं पण ही त्याची पहिली प्रेस मीटिंग आहे. त्याच्यानंतर रेग्युलर अपडेट्स प्रेसला याच्याबाबत दिले जातील. गाईडलाईन्स आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारीनी आहोत, पण there are no reasons to be alarmed at this stage. Corona आणि याच्यामध्ये फरक आहे. कोरोनाचा व्हायरस कसा आहे, ते म्युटेट व्हायचा. हा जो व्हायरस आहे, एका तज्ज्ञ स्रोतातून कळला की मागील 24 वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही. याच्यामुळे फक्त सौम्य आजार होतो. त्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं भ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे. आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट्सचे निर्देश आहेत त्यांची वाट बघतोय, त्यांच्या संपर्कात आहोत. ते जसे गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत. मात्र अलर्टवरती आपण पूर्ण यंत्रणेला ठेवलेलं आहे.
करण्याची गरज नाही. हे प्रसार माध्यमांद्वारे लोकांना गेलं पाहिजे. आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंटपैकी आता नागपूरचा एक तुम्ही म्हणताय तो एक पेशंट बरा होऊन गेला. म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषध आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटतंय तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही.
Mushrif sir, has the government formed the task lines of Corona? We were told it has been.
See, the highest body of the government, which is the cabinet, has taken cognizance of this. The matter was apprised to all the honorable ministers today because of the importance of this issue. Cabinet मंत्रिमंडळाने याची, as honorable ministers have told.
ही गाईडलाईन्स अजून केंद्राची, करोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट्सनी पाहून गाईडलाईन्स निर्गमित करायची आणि पुढील कारवाई करायची. सहा यांनी बैठक घेतल्यानंतर इश्यू करत नाही. स्वच्छता पाळावी आणि अफवा किंवा एवढंच करायचंय. आणि SOP protocols इत्यादी.
वेळेस केंद्र सरकारच्या सर्व गोष्टी नंतर मग दोन्ही विभागा मिळून एक कमिटी बनवली गेली. ती लक्ष ठेवून किंवा त्याच्या विविध संशोधन यावेळेसही तुम्ही लवकर त्या गाईडलाईननुसारच तुम्ही पुढे जाणार आहात.
We are jumping the gun. अजून आपण तिथे पोहोचलो. खोकला होतो, खूप विषाणूमुळे होतो, याच्यामुळे झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे ने का सूचना दिया है कि फील्ड ऑफिसर्स इसको सडन एक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन, सारी म्हणून हम बोलते हैं कि ऐसे जब केसेस हैं, उनके सैंपल्स VDRL को भेजे जाएंगे. कैसे भेजे जाएंगे, वो हम लोग उसके बारे में केंद्र शासन की सूचनाओं की वेट कर रहे हैं. वो लोग आज कल में, कल उन्होंने बताया कि हमें इंफॉर्मेशन देंगे कहाँ लैब्स हैं, कैसे.
No, sir. I'm asking, is there any case of HMPV in Maharashtra?
No, what I told you was in the last one year, as Honorable Minister said, close to 8,052 samples which are routinely tested in all these laboratories. Out of those 8052, this is since February 2024.
Okay.
Since that time, 172 were positive. So 8-9% of these respiratory illnesses can be HPMV. So that is why we are stressing that it is not that something suddenly new has come and how many cases are there, we should be alarmed about. It's a normal virus which can give you upper respiratory tract infection.
Sir, आप कह रहे
Prepared.
Sir,
Spread.